निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. लोणावळा पोलिसांनी पावसाळी पर्यटनानिमित्त विशेषतः शनिवार, रविवार आणि सुट्ट्यांच्या दिवसातील वाहतुकीत किरकोळ बदल केलेत. पुणे मुख्यालयातून याकरिता 100 पोलीस कर्मचारी, अधिकारी, होमगार्डची मागणी केली आहे. पुढील शनिवार रविवारपासून हा अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लोणावळ्यात दाखल होईल. लोणावळ्यातून ज्यांना स्वयंसेवक म्हणून काम करण्याची इच्छा आहे अशा पोलीस मित्रांचीही एक टीम तयार केली असून त्यांनाही प्रशिक्षण देण्यात आले. असे असतील वाहतुकीत बदल. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी अंबरवाडी गणपती मंदिर या अंतर्गत रस्त्यावरून सरळ पुण्याच्या दिशेने जाणारी वाहने इंदिरानगर तुंगारली येथून नारायणधाम पोलीस चौकीसमोरून मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर वळवण्यात येणार आहे. भुशी धरणाकडून माघारी फिरणारी वाहने हे पुण्याकडे जाण्यासाठी कैलासनगर स्मशानभूमी येथून हनुमान टेकडी, कुसगाव गणपती मंदिर मार्गे सिंहगड कॉलेज येथून मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर सोडण्यात येतील. तर मुंबईच्या दिशेने जाणारी वाहने रायवूड पोलीस चौकी येथून खंडाळा गेट नंबर 30 आणि अपोलो गॅरेज येथील रेल्वे गेट येथून बाहेर सोडण्यात येतील. असं असेल नियोजन. वाहतुकीच्या नियोजनासाठी कुमार पोलीस चौकी येथे एक कंट्रोल रूम, कुमार पोलीस चौकी A1 chikki Chowk, Minu garage चौक, सहारा पूल येथे भोंग्यांवरून वाहन चालकांना सूचना, भांगरवाडी इंद्रायणी पूल ते छत्रपती शिवाजी महाराज चौकादरम्यान वनवे सुरू. लोणावळ्यात येणारी वाहने पुरंदरे शाळेसमोरील रस्त्यावरून आणि भांगरवाडीच्या दिशेने जाणारी वाहने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मुख्य रस्त्यानं जाणार आहेत. मॅकडॉनल्ड समोर रस्त्यावर वाहने उभी करण्यास बंदी आहे. वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तसेच टोईंग व्हॅनद्वारे वाहनांवर कारवाई होणार आहे. भुशी धरण परिसरात रस्त्यावर वाहने उभी करता येणार नाही. जेथे पार्किंगची व्यवस्था केली तेथेच पर्यटकांनी आपले वाहने उभी करावेत. खंडाळा राजमाची पॉईंट परिसरातही रस्त्याच्या बाजूला वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी पर्यटकांनी वाहने उभे करावीत. हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर कारवाईसाठी स्वतंत्र पथक नियुक्त करण्यात आलं आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.